नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे आपण दोन बिस्किट घेतलेले दिसत असतील तुम्हाला, तर याच्यापासून आपल्याला ना केक बनवायचा आहे. तर बघा मी कसा बनवत आहे. तर याच्यात घेते टाकून. इथे ना एक मारिया गोल्ड घेतला आहे आणि इथे एक ओरिओ. तर आपल्याला आहे ना या ओरिओमधले नंतर खायचा बाळा, थांब. तर मी इथे ओरिओचे असे बिस्किटाचं असं क्रीम ना काढून घेतली आहे थोडीशी. आणि हे ना बिस्किट आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. कर चल. तर मी इथे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला ना थोडं थोडं दूध घालायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे दुधा. तर इथे ना मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. याच्यामध्ये ना मी दीड कप दूध टाकलं आहे. मी ना असा एक डब्बा घेतला आहे, याला असं मधून मस्त तेल लावून घेतलं आहे. आणि याच्यात आहे ना थोडं ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ थोडंसं टाकायचं, म्हणजे ना आपला केक इझिली निघेल. आता मी ना हे याच्यात टाकून घेत आहे व्यवस्थित. तर ना मी ही क्रीम आहे ना अशी टाकून घेते, बघू शकता तुम्ही. मी ना इथं पातेलं गरम करायला ठेवलं आहे, असं मोठं पातेलं घेतलं आहे आणि पाच मिनटं अगोदरच ठेवलं आहे पातेलं गरम. आपल्याला ना हे पातेलं गरम झालं पाहिजे, नाहीतर आपला केक ना बिघडण्याची शक्यता आहे. आता हे गरम झालं आहे तर मी ना असंच ठेवते याच्यात आणि याच्यावरून ना असं झाकण झाकण. त्यांना वीस मिनटं झालेले आहेत कंप्लीट. आता बघू आपण आपला केक तयार. गॅस बंद केला आहे. तर ह्या चमच्याने बघते मी तयार आहे का. तर हा चमचा ना चिटकत नाही, म्हणजे आपला केक तयार झाला आहे. मी ना आता हे असं काढून घेते केक याच्यामध्ये.
तर असा मस्त आता झाला आहे आपला केक. तर असा आहे ना आपला, पाहू शकता तुम्ही इथे मस्त असा केक झाला आहे. याच्यामध्ये ना मी सोडा पण ॲड केला आहे, पण
उद्या सकाळी तरी मुंबईला जायचंय, मुंबईला.
पाहू शकता तुम्ही कसं झालं आहे. स्पॉन्जी पण झाला आहे असं मस्त. तर बिस्किटाचा केक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा.
आणि शेअर करा. आजचा व्हिडिओ आवडला असता तर शेअर करा, दोस्तांनी लाईक करा,
हां, <laughs> आणखीन
बस शेअर करा बस, आणि चॅनल करा.
काय खाते तू? काय खाती?
ठीक.
छान.